सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आशांना नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून न मिळालेले मानधन त्वरित मिळण्यासाठी आणि जादा सक्तीने काम लादणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सांगली महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघाचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. यावेळी अर्चना कलगुडगी, अर्चना भोई, मनीषा सुतार, संगीता हेले, साधना गोंधळे, धनश्री आत्मकुंडे, शीतल कामत, आशू जयगोंड, उज्ज्वला कडोले इत्यादींचा शिष्टमंडळामध्ये समावेश होता.
राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत हे जे अभियान आहे ते महाराष्ट्रातील शहरी भागासाठी सुद्धा नगर परिषदेपर्यंत लागू केलेलं आहे. परंतु शहरामध्ये काम करणाऱ्या ज्या आशा आहेत त्यांच्याबद्दलची जी कार्यपद्धती आहे ती अजूनही निश्चित न केल्यामुळे शहरातल्या आशांचे सध्या खूपच हाल चालू आहे. दरम्यान नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अशा महिलांना पाच हजार रुपये दरमहा जी मानधनवाढ झालेली आहे ती महाराष्ट्रामध्ये अजून कुणालाही मिळालेली नाही, रेग्युलर पगारही झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे आशांचे सध्या खूपच हलाखीचे दिवस बनलेले आहेत. अशा वेळेसच अधिकारी वर्ग जो आहे तो मात्र आशांना सर्वच ठिकाणी त्रास देतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला पगारवाढ झालेली आहे तर तुम्ही आम्ही सांगेल ते काम ऐकलं पाहिजे आणि आशांना एखाद्या गुलामासारखं काम सांगण्याचा प्रयत्न काही अधिकारी वर्गाकडून सध्या सुरू आहे. हे अत्यंत निंदनीय आहे. अगोदरच त्यांना सत्तरपेक्षा जास्त कामं नेमून दिलेली आहेत आणि त्याच्याशिवाय ही जी सगळी कामं आहेत त्या कामासाठी लागणारा जो झेरॉक्सचा खर्च आहे, कागदपत्र आहे, ती सुद्धा सगळी आशांना शहरी विभागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्याची पूर्तता करावी लागते.